पौर्णिमेचा उद्या मुख्य दिवस. साई मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुले राहणार. साईंच्या शिर्डीत भाविक मोठ्या संख्येने दाखल. साईंची शिर्डी गेली फुलून. गुरुपौर्णिमेचा आज पहिला दिवस असून 3 दिवस चालणाऱ्या गुरुपौर्णिमा उत्सवाची आजपासून सुरुवात झाली आहे. उत्सवानिमित्त साई मंदिर व मंदिर परिसरात फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली असून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. शेकडो पालख्या साई दरबारी दाखल होत आहे. देश विदेशातील साईभक्त साईंच्या शिर्डीत येत आहे. साईनामाचा गजर करत मोठ्या संख्येने भाविक साईंच्या शिर्डीत दाखल झाले असून भाविकांनी शिर्डी फुलून गेली आहे. उद्या गुरुपौर्णिमेचा मुख्य दिवस असून प्रत्येक साई भक्ताचे दर्शन व्हावं यासाठी उद्या रात्रभर साई समाधी मंदिर दर्शनासाठी खुलं राहणार आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनिल दीक्षित यांनी.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी 3 दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाची सुरुवात झालेली आहे. सकाळी काकड आरतीनंतर बाबांच्या प्रतिमेची, साई चरित्राची आणि विण्याची मिरवणूक काढण्यात येऊन द्वारकामाईमध्ये जे आहे ते अखंड साई चरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. उद्या उत्सवाचा मुख्य दिवस आहे आणि या मुख्य दिवशी साई मंदिर जे आहे ते भक्तांसाठी रात्रंदिवस रात्र जे आहे ते खुलं राहणार आहे. या 3 दिवसीय उत्सवामध्ये जवळपास 3 ते 3.5 लाख भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येण्याची अपेक्षा आहे. तर जे भाविक या ठिकाणी दर्शनाला येतील त्यांची दर्शनाची व्यवस्था, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या प्रसादाची व्यवस्था जी साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. जवळपास 200 क्विंटलचा लाडू प्रसाद, त्याचप्रमाणे 60 क्विंटलचा बुंदीचा प्रसाद जो आहे तो तयार करण्याचं काम चालू आहे. उद्या मुख्य उत्सवाच्या मुख्य दिवशी जे आहे संध्याकाळी 7 ते 9पर्यंत जे आहे अनुराधा पौडवाल मॅडम यांचा साई भजन संध्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आजपासून जे आहे 3 दिवस जे आहे ते विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे.
24 तास.